नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
आपल्या मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे टोयोटा आणि किर्लोस्कर प्रकल्प त्या ठिकाणी येऊ घातलेला आहे. वीस हजार कोटी रुपयाचा प्रकल्प प्रकल्प त्या ठिकाणी येणार आहे आणि ह्या प्रकल्पावरती मराठवाड्यातले सोळा हजार सुशिक्षित तरुणांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार आहे. आपल्या महाराष्ट्राने आपला महाराष्ट्र राज्यातील पर्यटन आणि धार्मिक स्थळाला पर्यटन स्थळ आहेत आणि एकशे पंचवीस धार्मिक स्थळ आहेत. यासाठी आपल्या सरकारने एक लाख कोटी गुंतवणूक करणार आहे आणि या पर्यटनामधून साडे नऊशे किलोमीटरचा सागरी सेतू आपल्याला लाभलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे पर्यटन स्थळ आपल्याकडे आहे, धार्मिक स्थळ आपल्याकडे आहेत. या देशाचे सन्माननीय पंतप्रधान भाई नरेंद्रजी मोदी साहेबांनी स्वदेश दर्शन तीर्थक्षेत्र ही योजना ह्या देशामध्ये लागू केलेली आहे, राज्यामध्ये लागू केलेली आहे. काम ह्या ठिकाणी मिळणार आहे, बेकारी कमी होणार आहे. हे आपल्याला गावागावामध्ये जाऊन सांगावं लागणार आहे. आपल्याला जो जोपर्यंत हे आपण ग्रामीण भागामध्ये आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती कशी आहे, काही लोक वावड्या उठवत आहेत, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये समाजामध्ये गैरसमज निर्माण करत आहेत, लाडकी बहीण योजनेच्या योजनेला जात आहे. माझी सर्व कार्यकर्त्याला हात जोडून विनंती असेल, आपण हा कार्यक्रम संपल्याच्या नंतर आपल्याला गावागावावरती जावं लागणार आहे, चावडीवरती आपल्याला बसावं लागणार.